manojjarangepatil यांनी ह्या विधानसभा मतदारसंघामधून विधानसभेची निवडणूक लढवावी अशी मागणी आता हळूहळू समोर येताना पाहण्यास मिळत आहे. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न आपण सत्तेत गेल्याशिवाय सुटणार नसल्याचे आता समोर येत असल्यामुळे येत्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर आपण गरजवंत उमेदवार उभा करणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेले आहे. सप्टेंबर व ऑक्टोबरमध्ये विधानसभेची निवडणूक होणार होती, परंतु काही कारणास्तव ही डिसेंबरमध्ये निवडणूक ढकलण्यात आलेली आहे. ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी आंतरवाली सराटी ह्या ठिकाणी उमेदवार द्यायचे की पाडायचे ह्या विषयाची बैठक आयोजित केली होती, परंतु निवडणुका पुढं ढकलल्यामुळेच आपण ही बैठक देखील पुढं ढकलीत असल्याचे जरांगे पाटील यांनी सांगितलेले आहे. आता महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर कशा पद्धतीने उमेदवार द्यायचे यासाठी इच्छुक उमेदवाराचे अर्ज देखील मागणे चालू असून मनोज जरांगे पाटील यांच्याकडे अनेक इच्छुक उमेदवार आपले अर्ज सादर करीत आहे. ह्याचबरोबर विधानसभेच्या निवडणुका पुढे ढकलल्या असल्या कारणास्तवच मनोज जरांगे पाटील यांनी घोंगडी बैठक दौरा देखील चालू केलेला आहे आणि ह्या घोंगडी बैठक दौऱ्याची सुरुवात ही गेवराई ह्या मतदारसंघामधून पाच सप्टेंबर रोजी होत आहे, तर शेवट हा नागपूर ह्या ठिकाणी होणार आहे. हा दौरा महाराष्ट्रभरातील विविध विधानसभा मतदारसंघनिहाय करणार असल्याचे देखील जरांगे पाटील यांनी सांगितलेले आहे. परंतु मनोज जरांगे पाटील हे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देणार असून दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी मनोज जरांगे पाटील यांनी दोनशे सत्त्याऐंशी उमेदवारच द्यावी अशी आता काहीशी भावना मराठा बांधवातून व्यक्त केली जात असून स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी देखील आता विधानसभेची निवडणूक लढवावी अशी काहीशी मागणी आता पुढे येताना पाहण्यास मिळत आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई मतदारसंघामधून मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेची निवडणूक लढवावी अशी मागणी आता हळूहळू समोर येत आहे. खरंच मनोज जरांगे पाटील यांनी गेवराई विधानसभेतून निवडणूक लढवायला हवी का दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देऊन हे सर्व उमेदवार कशा प्रकारे निवडून आणता येईल ह्यासाठी प्रयत्न करायला हवे, ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.